कृष्णांचा जन्म कुठे झाला हो? मला पटापट. दापोड्यान झाला ना काय ताई? का हायवे दिवाला झाला? कारागृहामध्ये झाला. मग कारागृहामध्ये जन्माला आलेला कसा माणूस असेल? सगळ्यांना माहिती आहे, मला माहिती आहे. मला फक्त त्यातला कुठे टच करून निघायचं पुढे, की एखादा माणूस जन्माला कुठे आला वसंत भाऊ, त्याला महत्व नाहीये. कर्म चांगला पाहिजे, कर्म आणि माणूस चांगला झाला पाहिजे. जन्म कुठे झाला काय काय अर्थ आहे त्याला? नाही का? आता काही इंदिरा गांधीमध्ये पण जन्माला येतात, मग ते काय भगतसिंग झाले का? नाही का कबीर महाराज? हा महाराजजी नाही का? अरे महंत व्हायला, सरस्वती चिदानंद व्हायला पण तेवढी पुण्याई लागते, कुणी पण होत नाही काय? हा, म्हणून भगवान परमात्मा जन्माला जरी बरं का जेलमध्ये कारागृहामध्ये आला तरी कर्माने श्रेष्ठ ठरला.